बारीक मध्ये हे काय काय हिंमत आहे जावायची? इथना जाईल हो माणूस. मी आज सांगतोय, माझे दम आहे. मी इथनं तिथपर्यंत जाईल, पण तिथनं नाही जमणार. चला.
आज आमच्या शेतावर लावणी आहे. लावणी म्हणजे लागवड आहे भाताची. तर बायका इकडे असे भात पीक खणतात, ह्याला पीक खणणं म्हणतात. ह्याला मूठ बोलतात, मूठ. असा भात पीक काढतात, ह्याला मूठ बोलतात. आज
बघा किती मूठ खणलेलं आहे गाईज. हे बघा, तरी अजून सुद्धा खणाचे मूठ आहेत.
ए पण माझ्या माझ्या बाबांना नाना बोलतात ग. तुझ्या बाबांना नाना नाही ना बोलत? चिकन आहे आता, तर ह्याच्यामध्ये टाकते. बटाटे पण सोबतच टाकून घेतले, चांगला असा परतून घेतलंय. त्याला पाणी ठेवते. होत आलेला आहे. हे सगळं टाकून घेतलंय, मसाला, मीठ, गरम मसाला वगैरे टाकून घेतलंय. दिसणार नाही त्यामुळे.
एकदम असं बरं
भात लावणीचा शेतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि शेतीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.